हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज ही मी एक स्वीट डिश बनवली आहे आणि ती सफरचंदापासून बनवली. तर त्यासाठी मी एक मीडियम साईजचे दोन सफरचंद स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्याचे देठ आहेत ते काढून घ्यायचे आहेत. तर दोन्ही बाजूने मी त्याचे देठ वगैरे सगळं काढून स्वच्छ करून घेतले आणि त्यानंतर आपल्याला हे सफरचंद जे आहेत तर ते किसून घ्यायचे आहेत. तर मी त्याची साल काढणार नाही आहे, बस त्याचे देठ वगैरे काढून घेतले आणि आता आपल्याला ते किसून घ्यायचं आहे. तर आता बारीक मोठं तुम्हाला कशा प्रकारात किसून घ्यायचं आहे त्या प्रकारात तुम्ही किसून घेऊ शकता, पण मी अगदी मीडियम असं त्याचे किस निघेल अशा टाईपमध्ये किसून घेतलेले आहेत. तर बघू शकता साधारणतः आपला हा जो किस आहे सफरचंदाचा तो मोठी अर्धी वाटी निघालेला आहे. त्यानंतर गॅसवर मी एक पातेलं गरम करत ठेवलं आहे आणि त्यामध्ये मी हे साधारणतः एक चमचा मी तूप घातलेला आहे. तर हे साजूक तूप आहे आणि ते छान गरम झालं की नंतर त्यामध्ये आपल्याला हा सफरचंदाचा किस जो आहे तो थोडासा परतवून घ्यायचा आहे. तर अगदी अर्धा मिनिटभर मी तो किस तुपावर छान असा खमंग परतवून घेतलेला आहे. बऱ्यापैकी आता त्याचा थोडासा कलर असा चेंज पण झाला आहे. तर त्यानंतर मी आता ही घातलेली आहे मिल्क पावडर. तर ही पन्नास ग्रॅम मिल्क पावडर आहे, साधारणतः मोठे तीन चमचे. तर आता ती मिल्क पावडर दुधामध्ये मिक्स करण्यापेक्षा ना यामध्ये खूप छान अशी लगेच इझिली मिक्स होते. तर मी ती या किसामध्येच घालून ती मिक्स करून घेतले. ती छान मिक्स करून झाल्यानंतर मी दीड वाटी जे आहे ते दूध घेतलेलं आहे. तर आता ते दूध आपल्याला या किसामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता ते आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. तर आता मिल्क पावडर घातल्यामुळं आणि सफरचंदाचा किस असल्यामुळं त्याला घट्टसरपणा आहेच आहे आणि त्यामध्ये मी म्हणजे गोडपणासाठी ना फक्त दोन चमचे साखर घातली, ती पण ऑप्शनल आहे. तुम्हाला जर फार गोड आवडत असेल तरच घाला, नाहीतर साखर नाही घातली तरी चालते, कारण सफरचंद तसंही गोड असतं, दूध आणि मिल्क पावडर पण नॉर्मली गोड असते. तर त्यामुळे मी अगदी दोन चमचे फक्त साखर घातलेले आहे. त्यानंतर हा हे जे जायफळ आहे तर ते थोडंसं किसून घातलं आहे आणि थोडंसं सुंठ किसून घातले, तर यानं त्याची टेस्ट खूप छान लागते. आणि त्यानंतर अगदी दोन वेलची आहेत तर त्या मी बारीक करून घातलेल्या आहेत. तर वेलची, सुंठ आणि जायफळ हे सगळं त्यामध्ये घालून झाले आणि बघू शकता आता ते छान असं मी उकळवून त्या त्याला घट्टसरपणा असा आलेला आहे. तर आता तो मी बाउलमध्ये काढून घेते.
तर अगदी साधी सिंपल झटपट रेसिपी आहे. कधीतरी म्हणजे स्वीट काही खायचं असेल आणि घरामध्ये जर काय बनवावं असा ऑप्शन तुम ऑप्शन नसेल तुमच्याकडे, तर हे हा खूप छान पदार्थ आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. आणि नंतर मी त्यावर ड्रायफ्रूट्स टाकून छान अशी ती बाऊल सजवून घेतलेले आहे. तर दिसायला तर खूप छान दिसते, तसंच ती टेस्ट पण खूप छान लागते. तर सफरचंदापासून बनवलेली ही मी स्वीट तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.